नमस्कार, मी मराठी आणि कथा मराठी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण sudha murti लिखित तीन हजार टाके या पुस्तकातील तीन ओंजळी पाणी या कथेचा पुढील भाग ऐकणार आहोत. तर आपण सुरुवात करतोय. बापरे, हे सगळं फारच गुंतागुंतीचं प्रकरण दिसतंय, माझ्या मनात आलं. मी विचारलं, काका, आपली आवडती गोष्ट कायमची सोडणं फार अवघड असेल ना? ते प्रत्येक व्यक्तीवर अवलंबून असतं. तुम्ही जर मनापासून एखाद्या गोष्टीचा त्याग करण्याची शपथ घेतली तर काही काळानंतर तुम्हाला त्या गोष्टीचा मोह पडत नाही. त्या गोष्टीवाचून जगण्याची सवय होऊन जाते. तुम्ही जर काशीला गेलात तर तुम्ही काय सोडाल? मी त्यांना खोडकरपणे विचारलं. तुझी ही अव्वा आहे ना, ती मला सगळ्यात जास्त आवडते. म्हणूनच मी कधीही काशीला जायचं नाही असं ठरवलंय, आजोबा हसून म्हणाले. त्यांचे डोळे चमकत होते. अव्वा खरं तर इतकी म्हातारी होती, पण तरीसुद्धा आजोबांच्या बोलण्यावर ती लाजून हळूच घरात निघून गेली. मग जरा गंभीर होत ते म्हणाले, अगं, काशीला जाणं आपल्या हातात कुठे असतं? सगळं तर त्या काशी विश्वनाथाच्या हाती असतं. त्याची जेव्हा मर्जी होईल तेव्हा तोच बोलावणं धाडेल. असे दिवस, महिने, ऋतू लोटले. आमची अव्वा काशीला कधी गेलीच नाही. ती ती त्याआधीच देवाघरी गेली. तिची फार पूर्वीपासून भीष्माष्टमीला देह ठेवण्याची इच्छा होती. भीष्माचार्यांनी ज्या दिवशी देह ठेवला त्याच दिवशी आजीला काळानं ओढून नेलं. असं म्हणतात की ज्यांना भीष्माषष्ठीच्या दिवशी मृत्यू येतो त्यांच्यासाठी स्वर्गाची दारं आपोआप खुली होतात. त्यावेळी मी पुण्यात होते. अव्वाच्या निधनाची बातमी ऐकून मी हुबळीला पोचेपर्यंत ती भिंतीवरच्या तसबिरीत जाऊन बसली होती. मला तिच्या रक्षेच्या कलशाचं तेवढं दर्शन घेता आलं. आजही माझ्या डोळ्यांपुढे हसरी, खेळकर स्वभावाची, कामसू आणि सर्वांच्या मदतीसाठी नेहमी तत्पर असणारी माझी अव्वा येते. अव्वाच्या शेवटच्या इच्छेनुसार तिचा कुंकवाचा करंडा माझ्या मावशीनं माझ्या हातात ठेवला. मी तो एका जुन्या पेटीत अगदी जपून ठेवला आहे. अव्वा बऱ्याचदा त्यातलं कुंकू घेऊन लावायची. पण ती गेली तेव्हा माझ्याकडे कुंकवाच्या टिकल्यांची पाकिटं बाजारात मिळू लागली होती. त्यामुळे मी त्या कुंकवाचा फारसा वापर केला नाही.
जसे जसे दिवस लोटले तसा माझा वाचनाचा व्यासंग खूप वाढला. मी बौद्ध धर्माविषयी खूप वाचन केलं. गौतम बुद्धाच्या हृदयात जी अपार करुणा भरलेली होती त्यानं माझं हृदय हेलावून गेलं. माझ्या मनात खोलवर कुठेतरी ते विचार स्पर्शून गेले. मला नक्की काय झालं ते नीट सांगता येणार नाही. गौतम बुद्धानं मध्यम मार्ग का स्वीकारला ते त्यावेळी मला समजलं. बौद्ध धर्माची प्रतीकं म्हणजे चक्र आणि दोन हरणं. गौतम बुद्धाच्या आयुष्यात सारनाथ या स्थळानं खूप मोठी भूमिका बजावली आहे. बुद्धानं आपल्या आयुष्यातील पहिलं प्रवचन सारनाथ येथे दिलं. वाराणसीपासून केवळ काही किलोमीटर अंतरावर असलेल्या एका उद्यानात त्यांनी हे प्रवचन दिलं. या उद्यानात खूप हरणं होती. मला त्यावेळीच असं कळलं की वारणा आणि अस्सी या नद्या पुढे जाऊन गंगेला मिळतात. त्यावरूनच वाराणसी शहराचं नाव पडलं. फार प्राचीन काळापासून हा परिसर पवित्र आहे असं मानलं जातं. इसवी सन सन पूर्व तीनशे एकोणतीसमध्ये ह्युएनत्संग हा चीन प्रवासी जेव्हा भारतात आला तेव्हा त्यानं लिहिलेल्या प्रवासवर्णनामध्ये वाराणसी शहराचं, तेथील मंदिराचं, छोट्या छोट्या नद्यांचं, झऱ्यांचं आणि त्या शहराच्या वैभवाचं तपशीलवार वर्णन केलेलं आहे. त्यामुळे मला एकदा तरी काशीला जाऊन येण्याची तीव्र इच्छा झाली होती. पण कामाचं दडपण आणि दैनंदिन गोष्टींमध्ये मी इतकी गुंतले होते की ते जमतच नव्हतं. एकोणीसशे पंच्याण्णव सालच्या दिवाळीत मला कुणीतरी एक भेट पाठवली. मी ती उघडून पाहिली. ते एक पुस्तक होतं. पुस्तकाचं शीर्षक होतं बनारस. प्रकाशकाचं नाव डायना एल एक या लेखिकेने ते लिहिलं होतं. मी ते बाजूला ठेवून दिलं. दिवाळीची गडबड संपली की निवांतपणे ते वाचायचं असं मी ठरवलं होतं. त्या वर्षी दिवाळीत परंपरागत आरती करायची असं आम्ही कुटुंबीयांनी ठरवलं होतं. मी माझ्या खोलीत जाऊन माझी जुनी ट्रंक उघडून बसले. मला पूजेसाठी चांदीचं तबक काढायचं होतं. अचानक मला तो कुंकवाचा करंडा दिसला आणि माझ्या अव्वाची तीव्रतेनं आठवण झाली. मी त्या तबकाविषयी पूर्णपणे विसरले. मी हळूवार हातांनी तो करंडा उघडला आणि माझ्यासमोर अव्वा आली. ती करंड्यातून कुंकू घेऊन कसं लावायची ते आठवलं. ती त्या दिवशी काशी समाराधनेच्या कार्यक्रमासाठी.
कशी तयार झाली होती, त्याची मला आठवण झाली. आम्ही दोघी पायी पायी चालत, गप्पागोष्टी करत त्या समारंभात गेलो होतो, ते सगळं डोळ्यांसमोर उभं राहिलं. तिनं तो कुंकवाचा करंडा मला द्यावा म्हणून मी तिच्यापाशी किती लाडीगोडी लावत असे, तेही मला आठवलं. तिचा काशीयात्रेला जाण्यावर किती गाढ विश्वास होता. पण तिला स्वतःचा स्वतःला कधीच काशीला जाण्याची संधी मिळाली नाही. एवढं असूनही तिला त्या गोष्टीची कधी खेद वाटला नाही. मी स्वतःशीच म्हणाले, आजकाल काशीला जाणं इतकं काही कठीण गोष्ट राहिलेली नाही. शिवाय डायनानं लिहिलेलं हे पुस्तक माझ्या सोबतीला आहे. मी जाण्यापूर्वी ते वाचलं की मला ते शहर नीट कळेल. माझ्या आजीसाठी तरी मला काशीला जायलाच हवं. काय गं, आतल्या खोलीत काय ध्यान वगैरे लावून बसली आहेस की काय? माझी आई बाहेरून विचारत होती. चल लवकर बाहेर ये, सगळे इथे वाट बघतायत. आईच्या हाकांनी मी भानावर आले. मी घाईनं ते तबक शोधलं आणि हातात तबक आणि तो कुंकवाचा करंडा घेऊन बाहेर आले. मी त्या दोन्ही गोष्टी माझ्या आईच्या हातात ठेवल्या. अरे वा, हा तर माझ्या आईचा कुंकवाचा करंडा. तिचा अत्यंत आवडता होता हा. म्हणजे या करंड्याच्या रूपानं जणू काही आईच आपल्यात आज आहे. माझी आई म्हणाली. दिवाळीचे दिवस संपल्यावर मी ते बनारस शहराबद्दल पुस्तक वाचायला घेतलं. ते पुस्तक अप्रतिम सुंदर होतं. खरं तर त्या लेखिकेनं हार्वर्ड विद्यापीठातील सादर केलेला तो पीएच.डी.चा प्रबंध होता. ती एक परदेशी स्त्री होती ती. मुद्दाम भारतात येऊन राहिली होती. तिनं इथल्या धर्मक्षेत्रांचा खास अभ्यास केला होता. आणि इथे मी काहीही न करता नुसती बसून होते. मला स्वतःचीच लाज वाटली. ते पुस्तक वाचून मला काशीला भेट देण्याची तीव्र इच्छा झाली. मला बालपणी त्या नगराविषयी जी उत्सुकता वाटली होती त्याची आठवण झाली. शिवाय माझ्या आजीची अपुरी राहिलेली इच्छासुद्धा पूर्ण करायची होती. एकोणीसशे शहाण्णव सालच्या फेब्रुवारी महिन्यात मी कोणालाही बरोबर न घेता एकटीच काशीला गेले. तिथं एका हॉटेलात उतरले. शहराच्या एका टोकाला असलेल्या विश्वनाथ मंदिरात जाऊन मी दर्शन घेतलं. मंदिरात विश्वनाथाची बिल्वपत्रांची पूजा करण्यात येत होती. तिथे दर्शनासाठी आलेल्या लोकांची मोठीच गर्दी उसळली होती. तिथे बंदूकधारी सुरक्षारक्षकांचा पहारा होता. पलीकडच्या बाजूलाच ग्यानवापी मशीद होती.
दोहोंच्या मधोमध तारेचं कुंपण होतं. माझ्या मनात या मंदिराची जी प्रतिमा होती त्यापेक्षा खूपच वेगळं दृश्य होत होतं. ते पाहून माझी थोडी निराशा झाली. पण देशभरातून विविध वयाचे लोक तिथे दर्शनासाठी आले होते. त्यांची श्रद्धा व भक्ती पाहून मी आश्चर्यानं थक्क झाले. मंदिरात दर्शन घेऊन मी बाहेर पडले ती थेट मणिकर्णिका घाटावर गेले. या ठिकाणी अहोरात्र चिता पेटलेल्या असतात. मृतदेहांचे दहन करण्याचं काम सुरूच असतं. आपल्या देशात शिक्षणाचा इतका प्रसार झाला, संस्कृतीमध्ये इतके बदल घडून झाले तरीही काशीला देह ठेवल्यावर स्वर्गप्राप्ती होते या संकल्पनेत काहीही बदल झाला नाही. त्यानंतर मी आणखीही घाटांवर जाऊन आले. या पवित्र शहरात जागोजागी घाणीचं साम्राज्य पाहून उबग आला. त्यानंतर मदन मोहन मालवीय यांनी एकट्याच्या जीवावर उभ्या केलेल्या बनारस हिंदू विद्यापीठाला मी भेट दिली. तसेच वस्तुसंग्रहालये पाहिली. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातील रागांचं तैलचित्रांच्या माध्यमातून केलेलं मनोहरी चित्रण या संग्रहालयामध्ये पाहायला मिळालं. मी पायी चालत अनेक मंदिरांमध्ये जाऊन तिथल्या देवदेवतांचं दर्शन घेतलं. अन्नपूर्णादेवी, भैरवनाथ, संकटमोचन हनुमानाचं प्रसिद्ध मंदिर असं सगळं पाहिलं. हनुमान मंदिरात भक्तांपेक्षा जास्त संख्येनं माकडं उपस्थित होती. माझ्या आजूबाजूला सर्वत्र काळे गंडे विक्रीला ठेवण्यात आले होते. पण मी मात्र एकसुद्धा खरेदी केला नाही, कारण आता माझा त्यावर विश्वास उरला नव्हता. गंगेचं पाणीसुद्धा लहान मोठ्या कलशांमध्ये विक्रीसाठी ठेवण्यात आलं होतं. गंगेचं पाणी आजही पवित्र मानण्यात येतं. त्यानंतर काशीच्या गल्ल्याबोळ्यांमधून मी पायी भटकंती केली. प्रत्येक क्षणाचा आनंद लुटला. जागोजागी दुकानांमध्ये अतिशय सुंदर बनारसी साड्यांचं प्रदर्शन मांडलेलं होतं. कित्येक साड्या माझ्या नजरेत भरल्या. खरंच साडी हा सुंदर शोध आहे. एक लांब कापडाचा पट्टा आणि तो नेसण्याच्या किती विविध पद्धती ग्रीक, रोमन आणि आपण भारतीयांनी शोधून काढलेल्या. मी अनेकदा परदेश प्रवास करते. तिथं भेटलेल्या अनेक लोकांकडून मला आपल्या भारतीय साडीचं, तिच्या काठपदराचं, तिच्या सौंदर्याचं वर्णन ऐकायला मिळतं. साडी नेसलेल्या स्त्रीच्या व्यक्तिमत्वाला एक वेगळाच दिमाख आणि भारदस्तपणा प्राप्त होतो. मी कित्येक लोकांना साडीच्या सौंदर्यानं भारावून गेलेलं पाहिलं आहे.
काशीमध्ये अत्यंत सुंदर आणि आगळ्यावेगळ्या बनारसी साड्या निर्माण होतात. ही वर्षानुवर्षांची परंपरा आहे. काळानुसार त्यात थोडेफार बदल घडून आले आहेत. पण आजही तिथे बनणाऱ्या साड्या सुंदरच असतात. मी सुद्धा स्वतःसाठी थोड्या साड्या खरेदी करायचा बेत केला होता. एक फिक्या रंगाची साडी आणि एक अव्वाकडे होती तशी हिरव्यागर्द रंगाची साडी. दुकानातील विक्रेते मला आणि रस्त्यावरच्या इतर लोकांना बोलावत होते. साड्या खरेदी करण्याच्या विचाराने मी हरखून गेले होते. पण मग मी स्वतःच्या मनाला समजावलं, एवढी घाई करायची काय गरज आहे? उद्या आणखी थोड्या साड्या बघून झाल्यावर सावकाश खरेदी करता येईल. मग मी नुसतंच रस्त्यांमधून फेरफटका मारायचं ठरवलं. मी चालता चालता पुन्हा एकदा घाटांकडे गेले. अखेर मी अत्यंत गजबजलेल्या दशाश्वमेध घाटापाशी जाऊन पोहोचले. तिथे बरीच गर्दी जमली होती. आरतीची तयारी सुरू होती. मी आजूबाजूला नजर फिरवली. तिथे बरेच पर्यटक होते. ते केवळ भारतातल्या विविध राज्यांमधूनच नव्हे तर जगभरातून आलेले होते. ते हसून परिसराचे फोटो काढत होते. तिथली घाण, तेथल्या गल्ल्याबोळ, तिथली उबग आणणारी गर्दी यांपैकी कशाचाच त्यांना त्रास होताना दिसत नव्हता. तिथे ध्यानस्थ बसलेले साधू होते. काही भक्त गंगास्नानाची तयारी करत होते. ते पाहून मलासुद्धा मोह पडला. आपणही गंगेच्या पाण्यात एक डुबकी घ्यायला काय हरकत आहे? आपणही तीन ओंजळी पाण्याचं अर्घ्य देऊन या काशीयात्रेची सांगता केली पाहिजे, माझ्या मनात आलं. मग त्या पाण्याकडे निरखून पाहिलं. त्या पाण्यात खूप घाण तरंगत होती. तिथे डुबकी मारायला माझं मन होईना. मला अचानक आठवण झाली. माझा एक जुना मित्र अजय या घाटाच्या जवळपासच कुठेतरी राहत होता. गंगेच्या पाण्यात उतरण्यासाठी जवळपास कुठलं कमी गर्दीचं, जरा स्वच्छ ठिकाण आहे का हे त्याला विचारलं पाहिजे, मी स्वतःशीच म्हणाले. मी जवळ असलेल्या पे फोनवरून त्याला फोन केला. मी काशीला येत असल्याचं अजयला आधी कळवलं नव्हतं, याबद्दल तो माझ्यावर चिडला. मग त्यानं मला त्याच ठिकाणी थांबायला सांगितलं. काही मिनिटांतच तो स्कूटरवरून तिथं आला. मुळात तुझा मित्र या शहरात राहत असताना तू हॉटेलात जाऊन राहिलीसच कशी? आत्ताच्या आत्ता सामान घेऊन माझ्या घरी चल, तो म्हणाला.
त्याचं मन मोडणं माझ्या जीवावर आलं. मी त्याचं म्हणणं मान्य केलं. मी सामानसुमान घेऊन त्याच्या हवेलीत येऊन दाखल झाले. त्या हवेलीत तीन कुटुंबं राहत होती. हवेली खूपच मोठी होती. प्रत्येक कुटुंबाला स्वतःची स्वतंत्र जागा होती. अजयच्या घराच्या बाजूने गंगेचं विस्तीर्ण पात्र दिसत होतं. रात्री अंधारात दिवे चमकत होते. अत्यंत सुंदर दृश्य होतं ते. त्याची पत्नी निशा हिनं मला आग्रहानं जेवायला वाढलं. खास बनारसी मिठाई आणि बनारसी पान असा छान बेत केला. त्यानंतर अजय मला हिंदुस्थानी संगीताच्या मैफिलीला घेऊन गेला. हे शहर संगीतप्रेमींचं शहर होतं. बिस्मिल्ला खान आणि रविशंकर यांच्यासारखे महान वादक याच शहरातले. हे शहर कितीही घाणीनं भरलेलं असलं तरीसुद्धा ते जिवंत होतं. इथली संस्कृती चैतन्यपूर्ण होती. मी पहाटे उठून घाटावर गेले. गंगेत डुबकी मारण्याची मनाची तयारी करून गेले. मी आधी पायऱ्यांवर एकटीच जाऊन बसले. नंतर पाण्यात उतरून खांद्यापर्यंत नदीच्या पात्रात शिरले. पाणी खूप थंडगार होतं. माझ्या अंगात हुडहुडी भरली. पण जरा वेळात त्याची सवय झाली. मी हातांच्या ओंजळीत पाणी घेतलं आणि मला अव्वाची आठवण झाली. माझ्या नजरेसमोर ती उभी राहिली. हिरवी कंच साडी आणि पिवळा ब्लाऊज घालून ती उभी होती. ती प्रेमानं माझ्याकडे पाहत होती. गंगेच्या पाण्याच्या तीन ओंजळींविषयी मला सांगत होती. मला त्या उन्हाळ्यात व्हरांड्यात बसलेल्या माझ्या आजी-आजोबांची, काकांची मूर्ती माझ्या डोळ्यासमोर तरळली. कुणी कधी काशीला जायचं हे स्वतः काशीचा विश्वनाथच ठरवतो असं त्यांनी मला सांगितलं होतं. माझ्या आजी-आजोबांना या काशी शहराविषयी, गंगा नदीविषयी केवढं प्रेम होतं. माझे डोळे पाण्यानं भरून आले. किती तृप्त आणि समाधानी होते माझे आजी-आजोबा. त्यांची ईश्वरावर किती गाढ श्रद्धा होती. असे आजी-आजोबा मला लाभले हे माझं केवढं भाग्य. आजकाल काशीला जाणं किती सोपं झालंय. माझ्या मनात आलं. मी बंगळुरूहून विमानानं दिल्लीला आणि तिथून वाराणसीला आले. मी केवळ पाच तासांत इथे येऊन पोहोचले. आता परत गेल्यावर काशी समाराधने नव्हतं. जेवणावळही नव्हत्या.
लोकांना काळे गंडे आणि गंगाजळ वाटायचं नव्हतं. या सगळ्या गोष्टींसाठी कुणाकडे वेळही नव्हता आणि कुणाची इच्छाही नव्हती. मी उगवत्या सूर्याकडे पाहिलं आणि वर्तमानात परत आले. मी हातात गंगेच्या पाण्याची ओंजळ घेऊन म्हणाले, हे गंगामाते, आज मी इथे या उगवत्या सूर्याच्या साक्षीने ही पहिली ओंजळ माझ्या आजी-आजोबांच्या वतीने तुला अर्पण करत आहे. त्यांच्या आत्म्याला शांती मिळू दे. ते जिथे कुठे असतील तिथे सुखात राहू देत. मला त्यानंतर खूप मोकळं झाल्यासारखं, खूप हलकं वाटलं. माझ्या आजी-आजोबांनी मला काहीही सांगितलं नव्हतं, पण तरीसुद्धा काशीयात्रा करण्याची त्यांची इच्छा मी आज पूर्ण केली होती. त्यानंतर मी आणखी एक ओंजळभर पाणी घेऊन मोठ्यांदा म्हणाले, हे गंगामाते, या सूर्याच्या साक्षीने तू सातत्याने आमच्या देशाची जीवनधारा बनून राहिली आहेस. तू तुझ्या या काठावर अनेक साम्राज्ये उदयास येताना आणि जमीनदोस्त होताना पाहिली आहेस. मी या देशात जन्माला आल्याबद्दल कृतज्ञ आहे आणि या देशाची नागरिक असल्याचा मला अभिमान वाटतो. तुझा असाच उत्कर्ष होऊ देत. मी या ओंजळभर पाण्याशिवाय तुला दुसरं काय देऊ शकणार? पाण्याची तिसरी ओंजळ भरून घेत असताना शब्द आठवले. तुला जी गोष्ट सर्वांत प्रिय आहे ती सोड. मी कुठल्या गोष्टीचा त्याग करू? मी विचारात पडले. हे जीवन विविध रंग, आकार, निसर्ग, संगीत, कलाकृती, वाचन आणि खरेदी हे सर्वच अत्यंत प्रिय होतं. साडी खरेदी ही माझी अतिशय आवडती गोष्ट होती. मला निसर्गाशी मिळत्या जुळत्या रंगाच्या साड्या आवडायच्या. दरवर्षी बदलत चाललेल्या साड्यांच्या विविध डिझाईन्सची मला नेहमीच भुरळ पडायची. ठरलं तर मग, मला अत्यंत प्रिय असणारी गोष्ट मी सोडली पाहिजे, असं या काशी शहराचंच म्हणणं आहे, तर आज इथे या उगवत्या सूर्याच्या साक्षीनं मी आजपासून मी सर्व प्रकारच्या खरेदीवर पाणी सोडत आहे. अन्न, औषधपाणी, प्रवास, पुस्तके व संगीत याचा अपवाद वगळता मी इथून पुढे कोणत्याही प्रकारची खरेदी करणार नाही. मी आजपासून हा नेम करत असून माझ्या जीवनाच्या शेवटापर्यंत मी या गोष्टीचं पालन करेन. असं म्हणून मी ओंजळीतील पाणी गंगा नदीच्या प्रवाहात सोडलं.
दूरवर कुठेतरी माझ्या आजोबांच्या चेहऱ्यावर हसू फुटल्यासारखं मला वाटलं. काही क्षणांनंतर मी पाण्यातून चालत बाहेर आले आणि टॉवेल पांघरून घाटाच्या पायऱ्यांवर जरा जरा वेळ बसले. मग अजयच्या घरी परत येऊन मी कपडे बदलले आणि अव्वाच्या कुंकवाच्या करंड्यातून चिमूटभर कुंकू घेऊन स्वतःच्या कपाळाला लावलं. ही गोष्ट वीस वर्षांपूर्वीची आहे. खरं सांगायचं तर मी तो नेम केला आणि मला एक नवीन स्वातंत्र्य प्राप्त झालं. आता स्वतःसाठी कशाचाही संचय करण्याची इच्छाच मनातून नाहीशी झाली आहे. वर्षातून एकदा माझ्या काही जवळच्या मैत्रिणी, बहिणी मला त्यांच्या पसंतीच्या साड्या भेट म्हणून देतात. त्या साड्या मी नंतरचे कित्येक दिवस वापरते. पण जसजशी वर्षं गेली तेव्हा हळूहळू मला त्या भेटी स्वीकारणंही नकोसं वाटू लागलं. मला आता कुणीही काही देऊ नका असं मी आता सर्वांना सांगितलं आहे. त्या शेवटच्या ओंजळभर पाण्यानं माझं आयुष्य बदलून टाकलं आहे. तर मित्रांनो, sudha murti लिखित तीन हजार टाके या पुस्तकातील तीन ओंजळ पाणी ही कथा तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच उत्कृष्ट कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.